सहकारी साखर कारखान्यावर आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यामागचा हेतू आहे की सतरा तारखेला आपली प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती दिली होती की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जो पहिला हप्ता जो दिलेला आहे, फर्स्ट इन्स्टॉलमेंट ज्याला म्हटलं जातं ते, त्याच्याबाबत काही आमच्या संचालकांमध्ये काही आग्रह होता आणि काही शेतकऱ्यांचा सुद्धा आग्रह होता की हा जो पहिला जी उचल दिलेली आहे ती वाढवून जी जिल्ह्यामध्ये इतर सगळ्या सहकारी साखर कारखान्यांनी किंवा खाजगी कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपयाचा दर दिलेला आहे त्या पद्धतीने दर द्यावा अशी सगळ्यांची मागणी होती. त्या दिवशी मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं होतं की आमची संचालक मंडळाची मीटिंग वीस तारखेला आहे, त्या वीस तारखेच्या मीटिंगमध्ये आम्ही हा विषय चर्चेला घेऊ आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर जो काही निर्णय संचालक मंडळाचा होईल तो तुमच्यापुढे सांगितला जाईल. तर आज आमची संचालक मंडळाची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्वसाधारणपणे सर्व साधक बाधक चर्चा झाली. तसं ऊसाचं पेमेंट करण्यासाठी अडचण म्हणजे तुम्ही असं म्हणाल की सव्वीसशे तीस रुपयाचा हप्ता त्यावेळेस दिला आणि त्याच वेळेस अठ्ठावीसशे रुपयाचा हप्ता का नाही दिला, तर ऊसाच्या पेमेंटसाठी जी शॉर्टफॉल होता किंवा जी पूर्तता करायला पाहिजे होती ती पूर्तता तेवढे पैसे उपलब्ध नाही आहेत. परंतु हा सगळ्या लोकांनी अठ्ठावीसशे रुपयाचा बाजारभाव दिल्यानंतर आम्ही संचालक मंडळात चर्चा केली आणि मी त्या दिवशी जे तुम्हाला सांगितलं होतं की याच्यासाठी आपल्याला शॉर्ट टर्म लोन उपलब्ध करून घ्यावं लागेल, कारण की आज भीमाशंकर कारखान्याकडे तेवढी पेमेंट करण्यासारखी तेवढी पैसे उपलब्धता नाही. त्यामुळे संचालक मंडळाने आज मान्यता दिलेली आहे की आजपर्यंत आम्ही त्या पद्धतीने शॉर्ट टर्म लोन याच्यासाठी घेतलेलं नव्हतं, परंतु नामदार वळसे पाटील साहेबांना कडं आम्ही सांगितलेलं आहे, ते अजितदादांशी बोलणार आहेत आणि पी डी सी सी बँकेतून आम्हाला शॉर्ट टर्म लोनची उपलब्धता करून देण्याच्या संदर्भातला विषय आम्ही चर्चेला घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आम्ही अठ्ठावीसशे रुपये हा दर देण्याचं निश्चित केलेलं आहे. आता त्याच्यातली अजून एक दुसरी गोष्ट सांगतो. हा अठ्ठावीसशे रुपयाचा दर देत असताना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांना आश्वासन देतोय की ऊसाचा गळीत हंगाम संपल्यानंतर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना एक महिन्याच्या आतमध्ये एकतीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव देणार आहे आणि जर त्याच्यामध्ये अजून काही वाढ होऊ शकली, कारण की ऊस तोडीचा जो फरक असतो तो जो काही दहा वीस तीस पंचवीस रुपये मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तो एकतीसशे पंचवीस रुपयापर्यंत पण जाऊ शकतो. परंतु आम्ही एकतीसशे रुपयाचा बाजारभाव हा तुमच्यामार्फत आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी कारखाना बंद होईल त्याच्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये उरलेले तीनशे रुपयेसुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व शेत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जे ऊस घालणारे शेतकरी आहेत त्यांना देत आहोत. आता दुसरी एक गोष्ट अशी होती की काही लोकांनी, मी मागच्या वेळेसही सांगितलं की लोकप्रियतेसाठी किंवा कशाहीसाठी जर लोक किंवा आमच्यातलेच काही संचालक जर आरोप करत असतील तर आज संचालक मंडळामध्ये आम्ही क्लिअर कट निर्णय घेतलेला आहे की ऊस तोडीचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये एम डी साहेब असतील किंवा आमचे ॲग्रिकल्चरचे जे ऑफिसर आहेत त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही त्या दोघांवर जबाबदारी दिलेली आहे स्पष्टपणे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा जून पर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस आणि तीस जूनपर्यंतचा शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस हा अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सर्व नोंदीचा आपल्या भागातला ऊस तुटला पाहिजे अशी क्लिअर कट त्यांना सांगण्यात संचालक मंडळामध्ये आलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रोग्राम आहे तो हा ऊस संपल्याबरोबरच हा फक्त त्याच्यानंतर वीस जून साठीचा जो आहे वीस जूनपर्यंतचा दोनशे पासष्ट आणि दहा जुलैपर्यंतचा शहाऐंशी झिरो बत्तीस असा सगळं प्रोग्राम त्यांना त्याच्यानंतर राबवायला सांगण्यात आलेला आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शेतकऱ्याच्यावर अन्याय होणार नाही, कुणाचाही ऊस मागे पुढे राहणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलेलं आहे. उगाच काहीतरी शेतकऱ्यांमध्ये किंवा जनतेमध्ये कोणी अफवा पसरू नये किंवा कारखान्याला बदनाम करू नये हीच माझी सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे. अशा पद्धतीने भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा देशात एक नंबरचा कारखाना आहे. कारखान्याचं खूप चांगलं काम चाललेलं आहे. हे चाललेलं असताना कुणीही आपली स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी काहीतरी कारखान्याला बदनाम करू नये. कारखान्याचं काम आत्ता पूर्वी व्यवस्थित आणि उत्तम चाललेलं होतं आणि भविष्यकाळात सुद्धा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करणारे संचालक मंडळ आहोत. व्यवस्थित चालत. धन्यवाद. नाही, असा विचार करून आंदोलन किंवा काही शेतकरी संघटनेचे वतीने प्रभाकर बांगर यांनी परवा आंदोलन केलं. त्यांनी सुद्धा एकतीसशे रुपयाची मागणी केलेली आहे. ती एकतीसशे रुपयाची मागणी करत असताना त्यांनी काय अभ्यास केला असेल मला माहीत नाही, परंतु एकतीसशे रुपयाचा बाजारभाव निघेल ही आम्हाला खात्री आहे. प्रभाकर बांगरांचं जे म्हणणं आहे एकतीसशे रुपयाचा बाजारभाव द्या, त्या मताच्या त्याच्यावर सुद्धा आम्ही चर्चा केली. त्यांचं निवेदन आमच्याकडे प्रभाकर बांगरांचं प्राप्त झालं होतं आणि त्या अनुषंगानेच मी तुम्हाला सांगतो की एकतीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव हा निश्चितपणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या मार्फत शेतकऱ्यांना दिला जाईल. फक्त आज तो पहिल्या वेळेस अठ्ठावीसशे रुपयाचा दिला जाईल आणि तीनशे रुपये हा एक महिन्यानंतर दिला जाईल. जी मागणी शेतकरी संघटनेची होती ती हंगाम संपल्यानंतर आम्ही पूर्ण करणार आहोत.
एकतीसशे बाजार होणे उचल म्हणले वाटतं प्रभाकर. पहिली उचल निवेदनातच तुमच्या.
हो, बरोबर आहे.
हा, पहिली उचल घ्या एकतीसशे.
ते ती पहिली उचलच बाजारभाव हा एफ आर पीची, बघा तुम्ही समजून घ्या, हे आता जे देतोय आपण हा सव्वीसशे तीस रुपये हा एफ आर पीच देतोय
या पण
बरोबर.
आणि ही एफ आर पी केंद्राच्या धोरणाच्या नुसार राज्य सरकारने जी ठरवली त्याला अनुसरूनच दिली. सव्वीसशे तीस रुपयाची एफ आर पी तीच आहे. परंतु इतर सर्व कारखान्यांनी ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये निर्णय घेतला अठ्ठावीसशे रुपयाचा बाजारभाव देण्याचा, त्यामुळे भीमाशंकर कारखाना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आतापर्यंत कुठेही बाजारभाव देण्यामध्ये मागे राहिलेला नाही. मग इतर कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये दिल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये काहीतरी संभ्रम तयार होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा आज संचालक मंडळामध्ये चर्चा करून अठ्ठावीसशे रुपयाचा बाजारभाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता मी तुम्हाला एकतीसशे रुपयाचा हा काय सांगितला की आम्ही ज्यावेळेस सगळा हिशोब एम डी साहेबांना मांडायला सांगितला त्याच्यामध्ये एम डी साहेबांचं म्हणणं आलं की जो उतारा यावेळेस आहे, शेवटी तुम्हाला बाजारभाव जो मिळणार आहे हा कशावर मिळणार आहे? साखरेच्या उतार्यावर मिळणार आहे.
उतारा बरोबर.
आता तो साखरेचा उतारा जर बारा टक्क्याच्या किती पुढे जातो त्याच्यावर सुद्धा गणित त्याचं बसणार आहे. कारण की आता जे देताना आम्ही सव्वा दहा टक्क्याने दिलेला आहे, पुढचा जर बारा पॉईंट झिरो पाच गेला किंवा काय गेला तर तो त्या पद्धतीने त्याचा मिळणार आहे. परंतु आजच्या ठोकताळ्यानुसार तो बाजारभाव एकतीसशे रुपयापर्यंत निश्चित बसेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
घेतलं होतं का असं कर्ज?
नाही ना, या पूर्व काळामध्ये आपल्याला कधीही अशा पद्धतीने कर्ज घेण्याची वेळ आलेली नव्हती. आणि काय होतं, टॅगिंगचा जो तुम्हाला आता टॅगिंगसाठी सुद्धा पैसे रिझर्व्ह ठेवतात. शेवटी P D C C bank आम्हाला लोन उपलब्ध करून देते आणि ते लोन जे आहे ते जे लोन आहे ते सीझनेबलसाठीचं लोन असतं. त्या सीझनेबलसाठीच्या लोनमध्ये ज्यावेळेस ती अमाऊंट दिली जाते त्यावेळेस त्याचे टप्पे ठरलेले आहेत आणि मग त्याच्यातून ते टॅगिंगसाठी कापले जातात. आतापर्यंत अशा पद्धतीने नाही, यावेळेस जवळजवळ त्यांनी किती एम डी साहेब आपल्याला आता सहाशे रुपयाचं टॅगिंगसाठी पैसे त्यांनी कापून ठेवले. आता शेवटी त्यांच्या हातात राहतं ते, कुणाच्या बँकेच्या हातात. बँकेने सहाशे रुपये केले की आम्हाला बरोबर मार्जिन कमी होऊन जातं आणि त्यामुळे उपलब्धता जी आहे पेमेंट करायची शेतकऱ्यांना ती कमी जाते. उपलब्ध करून द्या अशी विनंती त्यांना करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना त्याचं पेमेंट करणार आहोत. आणि शेवटी त्याचं त्याचं सुद्धा व्याज जे आहे साडेबारा टक्के व्याज ते आकारणार आहे.
अ, थापलिंग देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी पन्नास लाख रुपये कारखान्याने दिले, मात्र अ, निकम साहेबांच्या सोशल मीडियावरती सभासदांच्या आणि शेतकऱ्यांचे आभार असा उल्लेख करून पोस्ट करावे जातात, ते मात्र कुठेही संचालक मंडळाचा चेअरमनचा उल्लेख केला जात नाही आणि वळसे पाटलांचा फोटोही त्याच्यावरती लावला जात नाही.
किंवा वळसे पाटला संस्थापकांचा उल्लेख नाही.
त्याबद्दल काय सांगा?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब ज्या दिवशी थापलिंगच्या यात्रेमध्ये गेले त्या थापलिंगच्या यात्रेमध्ये आपल्या सगळ्यांनी समोर पाहिलेलं आहे की स्वतः नामदार वळसे पाटील साहेबांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे की भीम थापलिंगच्या देवस्थानासाठी पन्नास लाख रुपये दोन टप्प्यामध्ये,
दोन टप्प्यात.
पंचवीस लाखाचा एक टप्पा आणि पंचवीस लाखाचा दुसरा टप्पा अशा पद्धतीने तिथं देण्याचा निर्णय नामदार वळसे पाटील साहेबांनी जाहीर केलेला आहे. आता तो निर्णय साहेबांनी जाहीर केल्यामुळं शेवटी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखालीच चालतो. आता कोणाला लोकप्रियतेसाठी काही पोस्टरबाजी केली, काही घोषणा केल्या तरी जनता काही खुळी नाही, जनतेला हे माहिती आहे. शेवटी नामदार वळसे पाटील साहेबांनी तो डिक्लेअर केल्यामुळं संचालक मंडळात सुद्धा आज पण चर्चा झाली आमची त्या संदर्भामध्ये आणि फक्त आजच्या मितीला लगेच फंडची उपलब्धता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी अडीअडचण आहे, तर त्यामुळं टप्प्याटप्प्याने जशी उपलब्धता होईल त्यावेळेस आम्ही त्या पद्धतीने ते थापलिंग देवस्थान ट्रस्ट असो किंवा भाग विकासमध्ये इतर लोकांना जो काही निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तो देणार आहोत.
साहेबांनी उपलब्ध साहेबांचा कुठेही फोटो नाही अशा पोस्ट त्यांच्या करताना स्वतः निकम साहेबांच्या ऑफिशियल पेजवर नाही येतात. साहेबांचा कुठेही फोटो नाही त्याच्यावर.
आता त्यांच्या मी परवा सुद्धा मला कोणीतरी असाच प्रश्न विचारला होता की तुमचा उल्लेख देवदत्त निकम एकेरी भाषेत करतात.
तर मी त्या दिवशी सांगताना सांगितलं होतं की बाबा माझा उल्लेख जरी एकेरी भाषेत केला तरी मी देवदत्त निकमचा उल्लेख कधीही एकेरी भाषेत केलेला नाही, त्यामुळे तो त्यांच्या संस्काराचा भाग आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही असं मी त्या दिवशी सांगितलं होतं. आता हा यालाच अनुसरून हेच का सांगतोय मी, त्यालाच अनुसरून तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्यांच्या ऑफिशियल पेजवर जर असेल तर त्यांना त्यांचा तो मोठेपणा त्यांनी दाखवायला पाहिजे होता की हे क्रेडिट देवदत्त निकम यांचं नाही, हे जे काही डिक्लेअर केलंय हे नामदार वळसे पाटील साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे हा सगळं जो काही श्रेय आहे किंवा हे सगळं जे आहे आम्ही इथं सगळे संचालक म्हणून बसलेलो आहोत आणि नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं कामकाज चालतं. त्यामुळं एखाद्याच्या पेजवरून नामदार वळसे पाटील साहेबांचा फोटो आला नाही म्हणजे साहेबांचं महत्त्व कमी होत नाही. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.